माझे नाव स्वरा राहुल कुदळे. मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला जठार सरांबद्दल एक कविता सांगणार आहे. माझ्या पप्पांचे गुरुवर्य माझे गुरुवर्य आदरणीय जठार सर याविषयी मी छोटीशी कविता सांगणार आहे आणि भाषण पण सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. जशी नदीची वाट सरळ चालते तशी अभ्यासाची चाल सरळ चालायला हवी. जशी नदीची वाट सरळ चालते तशी अभ्यासाची चाल सरळ चालायला हवी. जठार सर नेहमी सांगायचे, जगायचं असेल तर वाघिणीसारखं जगायचं, जगायचं असेल तर वाघिणीसारखं जगायचं, शिकायचं असेल तर ज्ञानासारखं शिकायचं, शिकायचं असेल तर ज्ञानासारखं शिकायचं, बोलायचं असेल तर चांगलंच बोलायचं, बोलायचं असेल तर चांगलंच बोलायचं. जशी शिवरायांची चाल वेगळी असते तशी जठार सरांची अभ्यासाची चाल वेगळीच आहे. तुम्ही एकदा ते जठार सर शिकवायला लागले की असं वाटतं की कोणता तरी जादू शिकतोय. जर तुम्हाला अभ्यासाची जादू शिकायची असेल तर एकाच माणसाकडे या. त्या माणसाचं नाव आदरणीय जठार सर. तुम्ही एकदा त्यांच्या भाषेत तरी शिकून बघा. घरी गेल्यावर खरंच म्हणता की माझ्या मेंदूत घुसलं. हे मी भाषण स्वतःनी बनवल्या, सगळ्यांनी लक्षात ठेवा. आता माझं खरं भाषण आहे. सुरू करू? सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहती अमुच्या रक्तात वाहती राजे, अमुच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो झाल जोखतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंची मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला ही एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटरची भिंत बांधायला 150 वर्ष लागली. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आपण एक जगातील आश्चर्य मानतो. मग हे काय आहे? नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मी मराठी असल्याचा. ब्रिटिशन लोक ओम या शब्दावरती संशोधन करतात, पण मला असे वाटते खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या शब्दावर करायला हवे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हा शब्द ऐकल्यावर अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर टाईट करून सांगा, मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब जगदंब.
12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 एकूण वेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एक शिवबा. मराठा वन मॅन शो. एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. तसे छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, बांधकर कबड्डी शिवाजी महाराज जब तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. इसवी सन 1660मध्ये महाराजांचे 7 मराठे लढले. त्या 7 योद्धांची नावे यसाजी बंडल, दीपोजी राऊतराव, कृष्णाजी भास्कर, विठोजी सत्रे, विठोजी शिंदे आदी सरनोब प्रतापराव गुजर. वेडात मराठे वीर दौडले सात, या वीरांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, शाहिस्ते खानाला दररोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्ते खान गुरुजी असे होते. खान लिहितो, शिवराय आले तसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्ते खानाची बहीण धावत आली. भाईजान, भाईजान, मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है. तेव्हा बोटे छाटलेला शाहिस्ते खान स्मित हास्य करत म्हणाला, बेफिक्र राहा, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाही. जरीही त्यांनी पळवली तरी बेफिक्र राहा, कारण तो शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल, पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. मित्रांनो, कोणता हा विश्वास दुश्मनाचा महाराजांच्या चारित्र्यावर. मित्रांनो, ही गोष्ट सांगायचे तात्पर्य एवढंच की आज संबंधी भारतीय समाजाला शिवरायांसारख्या महापुरुषाच्या आदर्शाची गरज आहे. अर्थातच ती मुलगी एका पिंपात लपून बसलेली होती. काही वेळाने ती सापडली. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा त्रिवार मुजरा, मानाचा त्रिवार मुजरा. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा 100 मार्काचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला जातो. आमचं दुर्दैव, आमच्याकडे इतिहास पुसण्याचाच प्रयत्न केला जातो. मित्रांनो, जर छत्रपती शिवाजी महाराज मुसलमानाच्या विरोधक असते तर छत्रपती शिवाजी महाराजांचा तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. छत्रपती शिवाजी महाराजांचा आग्रायाचा प्रमुख कोण होता? दौलत खान. छत्रपती शिवाजी महाराजांचा घोड्याचा तळ्याचा प्रमुख कोण होता?
दौलत मीर खान, मूर खान. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती कोण होता? मूर खान. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला वकील मीर मोहम्मद. छत्रपती शिवाजी महाराजांचे त्या काळातले एकमेव चित्र उपलब्ध आहे. त्या चित्रकाराचे नाव मीर मोहम्मद. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना, नीट ऐका बरं का, छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघ नख्या पाठवून देणारा रुस्तेम जमान हा ही मुसलमान. जर एवढे मुसलमान अधिकारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात, तर छत्रपती शिवाजी महाराज मुसलमानाच्या विरोधात असू शकतात का? अरे, छत्रपती शिवाजी महाराजांचे 11 बॉडीगार्ड होते, त्यापैकी 10 मुसलमान होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकही बंदिश पाडली नाही किंवा एकही कुराण जाळली नाही. याचा गांभीर्याने विचार आपल्या देशात झाला पाहिजे. आपला राजा कोणताही धर्म किंवा जाती विरुद्ध नव्हता. आपला राजा फक्त आणि फक्त अन्यायाविरुद्ध होता. शेवटी जाता जाता एवढेच म्हणून जाते, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही आणि शिवराय सोडून आम्ही कोणासमोर झुकत नाही, आम्ही कोणासमोर झुकत नाही. धन्यवाद.
खूप छान स्वरा, तुझ्या अगदी गोड भाषेत तू.